महापालिका क्षेत्राच्या विकासासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पहिल्या टप्प्यात पन्नास कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. या निधीतून पालिका क्षेत्रातील रस्ते, ड्रेनेज, अद्ययावत वाहनतळ, छत्रपती संभाजी महाराज पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा सुशोभीकरण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा सुशोभीकरण यासह इतर कामांचा समावेश आहे. अंदाजपत्रक तयार करून पंधरा ऑगस्टपर्यंत प्रत्यक्षात कामाला सुरुवात होत असल्याचीही माहिती राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी दिली. राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष इद्रिस नायकवडी, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, शहर जिल्हा कार्याध्यक्ष जमील बागवान, महिला आघाडी शहर जिल्हाध्यक्ष राधिका हरगे, माजी नगरसेवक अत्तर नायकवडी, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य वीरेंद्र थोरात, माजी नगरसेवक विष्णू माने, जयश्री पाटील यांच्यासह राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्रितपणे ही पत्रकार परिषद घेतली.
सुरू व्हायचं आहे. त्याच्या आधी आगाऊपणानं काहीतरी बोलणं उचित नाही आहे. ॲक्च्युली हे सगळं वरच्या पातळीवर बसून हे निर्णय होत असतात. कुठली जागा कुणाला द्यायची घ्यायची वगैरे तो त्यांचा भाग आहे. हे वरच्या आमच्या वरिष्ठ नेत्यांचा भाग आहे तो. आम्ही विकास काम करणारे आहोत आणि त्या माध्यमातून जनतेत राहणारे लोक आहोत, कार्यकर्ते आहोत. त्यामुळं जरा उद्या समजा त्यांच्या वाटाघाटीत चर्चेतून जागा मिळाल्या, निश्चितपणे आमचे कार्यकर्ते तयार आहेत, आम्ही लढणार. पण आमच्या आमच्या महायुतीत हे माझं आहे, हे तुझं आहे, हे वातावरण अजिबात नाही आहे आणि ते होऊ देणारही नाही आहोत. वरचे मंडळी सगळे मिळून जो काही निर्णय घेतील तो निश्चितपणानं सर्व कार्यकर्ते, तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते निश्चितपणानं जबाबदाऱ्या पार पाडतील. आता काही जणांना असं वाटू शकतं की ह्या काळातच आला का निधी म्हणून, पण खरी गोष्ट अशी आहे की गेल्या वेळेचा अर्थसंकल्प ज्यावेळेस सादर करायचा विषय होता त्यावेळेला नुकतेच दोन दिवस झाले होते सरकारमध्ये सहभागी होऊन आणि लगेचच अर्थसंकल्प सादर करण्याचा विषय होता. त्यामुळं जुन्या अर्थमंत्री म्हणजे देवेंद्र फडणवीसजी यांनी तयार केलेला अर्थसंकल्प फक्त फॉरवर्ड करायचा विषय गेल्या वेळी हाताळला होता. त्यात फारसा बदल किंवा फारसं त्यात ॲडिशन करेक्शन करता आलं नव्हतं. पण या बजेटमध्ये पूर्णपणानं लक्ष देऊन दादानी कुठं काय गरज आहे, महाराष्ट्रातल्या कुठल्या शहराला कुठल्या जिल्ह्याला काय गरज आहे हे लक्षात घेऊन आता केलंय. त्यामुळे कदाचित तशी शंका घेण्यासारखी परिस्थिती आहे किंवा विरोधकांना आरोप करण्यासारखी सुद्धा तशी परिस्थिती आहे. पण हा विषय राजकीय जोडून नसून एक विकासात्मक दृष्टिकोन ठेवून जाणारे सरकार आहे, सर्वसमावेशक, सर्वांना बरोबर घेऊन जाणारं सरकार आहे. हाच विषय यातला खरा विषय.
यांनी आम्हाला सांगली महापालिकेला पन्नास कोटीचा निधी दिला. त्या निधीमध्ये आपण मागणी पूर्वी केली होती, अजितदादांनी जाहीर केलं होतं, त्या पद्धतीने आम्हाला निधी आलेला आहे. यामध्ये बसवेश्वर महाराजांचा पुतळा सुशोभीकरण असू दे, त्याचबरोबर आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा सुशोभीकरण असू दे, होळकर स्मारक असू दे, त्याचबरोबर मुस्लिम समाजासाठी आपल्याला सांस्कृतिक हॉल आम्ही त्यामध्ये धरला आहे आणि सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या सुरक्षेसाठी आपण दोन कोटीचा सी सी टी व्हीचे कॅमेरे धरलेले आहेत. त्याचबरोबर इंटरनॅशनल स्केटिंग ट्रॅक हे करण्यासाठी दीड कोटी रुपये तरतूद केलेली आहे. त्याचबरोबर इथले जे रस्ते खराब होत आहेत त्यासाठी ट्रिमिक्स पद्धतीचे रस्तेही आपण याच्यामध्ये धरलेले आहेत. बागा आहेत सुशोभीकरणासाठी, त्यासाठी दोन कोटीची तरतूद केलेली आहे. या अशा अशा पद्धतीनं आपण जो निधी आलेला आहे तो निधी वर्ग करून महापालिकेकडं हे कामाचे आपण ह्या पंधरा ऑगस्टपर्यंत काम सुरुवात करायचा आमचा असा मानस आहे. त्याचबरोबर आपण अजितदादांकडे जी मागणी केली होती, पूर पूर सारखा येतोय सांगलीमध्ये आपत्ता व्यवस्थापनाची आणि शहरी नाल्याचा, तोही मार्गी लागायचा आमचा प्रयत्न आहे, तोही मार्गी ला लागेल असं मला वाटतंय. या याच्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि सर्वच विकास महायुतीचे सर्व नेते मंडळींनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे आणि आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी आमचं जे काय हा निधी आहे मंजूर करण्यासाठी प्रयत्न केले आहेत. आम्ही येणाऱ्या पन्नास कोटीचा निधी आमचा आणण्याचा प्रयत्न आमचा चालू आहे आणि तो आम्ही करणार आहे.